मागील जन्मातील कर्म या जन्मातील आयुष्यावर कसे परिणाम करतात, जाणून घ्या. प्रेमानंदजी महाराज काय म्हणतात? पूर्वजन्माबद्दल प्रवचनाच्या वेळी एका स्त्रीने प्रेमानंदजी महाराजांना विचारले की मागील जन्मातील कर्माचे फळ आपल्याला या जन्मात का मिळते? या प्रश्नाचे उत्तर प्रेमानंद महाराजांनी दिले. हिंदू तत्त्वज्ञानात कर्म सिद्धांताला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. या सिद्धांतानुसार प्रत्येक जीव आपले कर्म स्वतः निर्माण करतो आणि त्याचे फळही त्याला भोगावे लागते. जन्म, मृत्यू आणि पूर्वजन्म हा एक अखंड विश्वनियमानुसार चालणारे चक्र आहे. या चक्रात आत्मा नष्ट होत नाही. शरीर बदलते, पण आत्म्याचे अनुभव आणि कर्माचे संस्कार सूक्ष्म रूपात पुढील जन्मातही कायम राहतात. मागील जन्मात केलेली कर्मे, सत्कर्मे असो वा दुष्कर्म, पूर्णपणे फळ देऊन संपली नसतील तर त्यांची ऊर्जा आपल्यासोबत पुढे जाते. म्हणूनच या जन्मातील अनेक सुख-दुःखांच्या घटना अचानक, अनाकलनीय किंवा अन्यायकारक वाटल्या तरी त्या कर्मबांधिलकीची परिणती आहे आणि विश्व न्यायनिष्ठ आहे, म्हणून प्रत्येक कर्माला त्यांचे अचूक फळ मिळते. कधी लगेच तर कधी पुढील जन्मात. कर्मफळाचा उद्देश शिक्षा किंवा बक्षीस नसून आत्म्याची प्रगती आहे. प्रत्येक अनुभवातून आत्मा शिकत जातो, शुद्ध होत जातो आणि हळूहळू मोक्षाच्या दिशेने वाटचाल करतो. त्यामुळे या जन्मातील परिस्थिती ही केवळ भूतकाळातील कर्माची छाया नसून नवे चांगले कर्म करून भविष्याचे जीवन घडवण्याची संधीही आहे. एकूणच मागील जन्मातील कर्मे आत्म्यात संस्काररूपाने जतन होत असल्यामुळेच त्यांच्या फळांचा अनुभव या जन्मातही मिळतो. आपल्या मागील जन्माबद्दल जाणून घेण्याची इच्छा नेहमी असते. मागील जन्मातील किती गोष्टी सत्य आहेत आणि किती नाहीत, हे त्या व्यक्तीला जाणून घ्यायचे असते. असे अनेक लोक आहेत जे पूर्वजन्म असल्याचा दावा करतात. नेहमी असे ऐकले जाते की मनुष्याला त्याच्या मागील जन्माचे फळ या जन्मात मिळते. बऱ्याच लोकांचा असा विश्वास आहे की हे खरोखर घडते का? त्याचबरोबर असे अनेक लोक आहेत जे यावर विश्वास ठेवत नाहीत. वृंदावनाचे प्रसिद्ध संत आणि आध्यात्मिक गुरु प्रेमानंदजी महाराज यांनी याबाबत आपले मत मांडले आहे. प्रवचनाच्या वेळी एका स्त्रीने प्रेमानंद महाराजांना विचारले की मागील जन्मातील कर्माचे फळ आपल्याला या जन्मात का मिळते? या प्रश्नाचे उत्तर प्रेमानंद महाराजांनी दिले. या प्रश्नाला उत्तर देताना प्रेमानंद महाराजजी म्हणाले की जर तुम्ही एखाद्याला ठार मारले तर ताबडतोब फाशीची शिक्षा होईल का? हा खटला 5 ते 10 वर्ष टिकतो की नाही? त्याचप्रमाणे देवाकडे एक खूप मोठा दरबार आहे, जिथे तो संपूर्ण विश्वाचा न्याय करतो. शंभर शंभर जन्माचे पाप झाले तरी ते भोगावे लागते. अशा परिस्थितीत एखाद्या व्यक्तीला खूप जुनी शिक्षा देखील भोगावी लागते. ऊर्जा कर्मफळ म्हणून प्रकट होते. देवाच्या दरबारात कोणतीही साक्ष नाही, लाच देखील नाही. देवाचा दरबार खूप मोठा आहे. रजिस्टर उशिरा उघडते, पण उघडल्यावर खाते सेटल होते. प्रेमानंद महाराजजी पुढे म्हणाले की काम करताना नेहमी जागरूक राहा. पापकर्म करून तो अंतर्ध्यान पावला असेल, पण वेळ आली की त्याला शिक्षा भोगावी लागेल. पापकर्म करू नयेत, सत्कर्मे करावीत. प्रेमानंदजी महाराज भाविकांना नेहमी नामजप करण्यास सांगतात. नामजप केल्यानेच कल्याण होईल, असे ते म्हणाले. मोठ्या संख्येने भक्त प्रेमानंद महाराजांचे भाषण ऐकतात आणि त्यांची शिकवण जीवनात लागू करतात. हिंदू तत्त्वज्ञानानुसार कर्म म्हणजे मन, वचन आणि शरीराने केलेली प्रत्येक क्रिया. प्रत्येक कर्माची एक सूक्ष्म ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा कर्मसंस्कार म्हणून आत्म्यात साठते आणि कालांतराने योग्य वेळ, स्थान आणि परिस्थिती निर्माण झाल्यावर कर्मफळ म्हणून प्रकट होते. मनुष्याने सदैव सत्कर्म करावेत. कर्मफळ मिळण्याचा कालावधी लगेचच असू शकतो, जीवनाच्या पुढील टप्प्यात असू शकतो किंवा कधीकधी पुढील जन्मातही येऊ शकतो. कर्माचे फळ मिळताना विश्वाचा नियम नेहमी न्यायनिष्ठ असतो. सत्कर्मातून शुभ फळ आणि दुष्कर्मातून दुःखकारक फळ निर्माण होते. परंतु फळाचा स्वरूप नेहमी तंतोतंत कर्माप्रमाणेच दिसून येत नाही. कधी ते संधी, नातेसंबंध, आरोग्य, मनशांती, अडथळे, यश, अपयश किंवा अचानक घडणाऱ्या घटनांमधून प्रकट होते. कर्मफळांचा उद्देश शिक्षा देणे नसून आत्म्याला शिकवणे हा आहे.
प्रत्येक अनुभवाने आत्मा परिपक्व होतो. चांगले वाईट काय आहे हे समजते आणि आध्यात्मिक उन्नतीची पायरी गाठली जाते. म्हणूनच शास्त्रांनी सांगितले आहे की मनुष्याने सदैव सत्कर्म करावेत. सत्य, करुणा, दान, संयम, क्षमा, कारण यांची ऊर्जा भविष्य सुंदर फूल देणारी असते. महत्त्वाचे म्हणजे भूतकाळातील कर्माचे फळ बदलता येत नसेल तरी वर्तमानातील कर्म बदलून भविष्य घडवता येते. म्हणूनच कर्मयोगात घडले आहे. म्हटले आहे, कर्म कर, फळाची चिंता करू नकोस, कारण चांगले कर्म कधीही व्यर्थ जात नाहीत. कर्मफळाची प्रक्रिया तीन स्तरात समजून सांगितली जाते. संचित कर्म पहिला आहे संचित कर्म, अनेक जन्मात जमा झालेले कर्म. दुसरा आहे प्रारब्ध कर्म, या जन्मात भोगण्यासाठी निश्चय झालेले कर्म. तिसरा आहे क्रियमान कर्म, आपण आत्ता करत असलेले नवीन कर्म ज्यावर भवितव्य उभे राहते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली प्रेमानंद महाराजांची, ती नक्की.